मराठा सरदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव यांना कुंभेरीतील लढाईत वीरमरण आले. त्यांच्या मागे त्यांना मालेराव हा मुलगा आणि मुक्ताबाई ही कन्या होती. त्यावेळेस त्यांच्या पत्नी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सती जाण्याचे ठरवले. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना त्यांचे सासरे मल्हारराव होळकरांनी हे राज्य सांभाळायचे आहे, प्रजाहितासाठी आपण सती जाऊ नये असे म्हणत रोखले. मल्हाररावांच्या इच्छेचा मान राखून त्यांनी सती न जाता राज्यकारभारावर आपले लक्ष केंद्रित केले. मल्हाररावांच्या निधनानंतर पेशव्यांनी होळकरांना दिलेल्या इंदोर संस्थानाची जबाबदारी पुण्यश्लोक अहिल्यादेवींवर आली. पुढील 28 वर्ष त्यांनी राज्यकारभाराचा गाडा सैन्याच्या सहकार्याने अतिशय कुशलपणे चालवला. त्याचबरोबर अनेक मंदिरांचा जीर्णोद्धारही केला. अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी असलेल्या शाही ईदगाह मशिदीच्या ASI सर्वेक्षणाची परवानगी दिली. न्यायालयाच्या या निर्णयामुळे लवकरच श्रीकृष्ण जन्मभूमीचे सत्य बाहेर येऊन हिंदूंना न्याय मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. आज आपण मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी आणि मराठ्यांच्या पराक्रमी होळकर घराण्याचा संबंधाबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सुभेदार मल्हारराव होळकर छत्रपती शाहू महाराजांच्या मराठा साम्राज्यांच्या माळवा प्रांताचे पहिले सुभेदार होते. मराठा साम्राज्य उत्तरेत पसरवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पण होळकर राजघराण्याचे पूर्वज मथुरेजवळच्या धनगावचे रहिवासी होते. तेथून ते चित्तोड, मुंगी, पैठण करत करत दक्षिणेत आले. पुढे त्यांच्या घराण्यातील शूरवीर पराक्रमी पुरुष देवगिरीचे यादव आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात दाखल झाले असं मानलं जातं. होळकरांनी आपल्या घराण्याची वंशावळ लिहून घेताना वंशावळीत मथुरेचाही उल्लेख केलेला आढळतो. मल्हारराव होळकर माळव्याचे सुभेदार झाल्यानंतर ते उत्तरेत मोहिमेवर असताना त्यांनी मथुरेच्या राधाकृष्ण भट तिवारी यांना आपल्या घराण्याचे पुरोहितपण दिल्याचे पत्र आढळून येते. आमच्या वंशाचे पुत्र पौत्र वंशपरंपरागत आपणास व आपल्या वारसदारांना पूजतील. आपण भगवान श्रीकृष्ण यांची पूजा नियमित करून ज्या ज्यावेळी मथुरेत आमच्या घराण्यांचे सदस्य येतील त्यांच्या हातून भगवान श्रीकृष्ण यांची पूजा अर्चा करावी असं या पत्रामध्ये म्हटलंय. मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेरावांचीही पित्यासारखी शत्रूंमध्ये दहशत होती. कुंभेरीच्या सूरजमल जाटाकडून 1 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी सुभेदार मल्हारराव होळकरांनी कुंभेरीच्या किल्ल्याला वेढा दिला होता. कुंभेरीतील वेढा मल्हाररावांनी अधिक कडक केल्याने सूरजमल जाटास बाहेरून येणारी रसद बंद झाली होती आणि किल्ल्यात अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होऊ लागला होता. दररोज होळकरांच्या आणि जाटांच्या फौजेत चकमकी तर होतच होत्या.
दिनांक 17 मार्च 1754 रोजी खंडेराव होळकर युद्ध मैदानाचे निरीक्षण करत असताना कुंभेरीच्या किल्ल्यावरून अचानक तोफांचा मारा सुरू झाला. त्यातील एक गोळा थेट खंडेरावांना लागला. त्यातच ते जागीच गतप्राण झाले. खंडेराव होळकर यांचे कुंभेरीत बलिदान झाल्याचे समजताच युद्ध थांबले. त्यांचे पार्थिव गंगारसोली येथील छावणीत आणून त्यांच्यावर अंतिम संस्कार केले गेले. त्यानंतर मथुरेतील यमुनेत मल्हाररावांनी खंडेरावांच्या अस्थी विसर्जित केल्या होत्या. शास्त्री सूर्यनारायण पौंडरिक यांना अंत्यसंस्कार विधीबद्दल सरकार कोईल परगणा शहाबाद येथील पछावरा नामक गावही त्यांनी जहागिरी स्वरूपात भेट दिले होते. वृंदावन येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने अहिल्यागंज नावाने एक गावही वसवले होते. येथील रहिवासी हे दक्षिणेतून उत्तरेत पानिपतच्या युद्धासाठी होळकरांच्या फौजेत गेले होते. लढाईतून परत येत असताना चैन बिहारी मंदिर परिसरात होळकरांची मोठी छावणी होती. या छावणीचे नंतर गावात रूपांतर झाले. मथुरेच्या आसपास अनेक मराठा लोकांनी वस्ती केलेली आढळून येते. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी भारतातील 12 ज्योतिर्लिंग, 4 धाम आणि सप्तपुरीसह 10,000पेक्षा अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. तसेच शेकडो नवीन मंदिरही निर्माण केली. हे धाडसाचे काम करण्यासाठी त्यांनी कुठेही युद्ध केले नाही व फौजेचाही उपयोग केला नाही. स्थानिक शासकांच्या मदतीने भारताची क्षतिग्रस्त आस्था मोठ्या अभिमानाने त्यांनी उभी केली. म्हणून त्यांना गंगाजळ निर्मळ पवित्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं म्हटलं जातं. भारतातील तीर्थक्षेत्र, तेथील पुजारी, गुरव, सेवेकरी यांना संरक्षण, पूजा अर्चा आणि विविध उत्सवांचा मान बहाल करून त्यांना वर्षासन बहाल केले. यातून सर्व मंदिरात पूजा अर्चा, वार्षिक उत्सव, जत्रा यात्रा सुरू झाल्या, ज्यातून हिंदू धर्माची पताका डौलाने फडकत आहे. होळकर राजघराण्यातील थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांनी मथुरा येथे भगवान श्रीकृष्ण दर्शनासाठी भेटी दिल्याच्या नोंदी उपलब्ध आहेत. होळकरांच्या दोन्ही देवघरात भगवान श्रीकृष्ण यांची सुवर्णाची मूर्ती असून रत्नजडित पाळणा देखील पाहायला मिळतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.